नागपूर ते पुणे अशी लांब पल्ल्याची वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे रविवारी 10 ऑगस्टपासून सुरू झाली असून अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव आणि नगर या दोन ठिकाणी ही रेल्वे थांबणार आहे. नागपूरहून सुटलेली वंदे भारत एक्सप्रेस सायंकाळी 7:45 वाजता कोपरगाव स्थानकावर दाखल झाली. या ऐतिहासिक क्षणासाठी स्थानक परिसरात हजारो रेल्वेप्रेमी, नागरिक आणि स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात वंदे भारतचे स्वागत करण्यात आले. स्वागतासाठी ठाकरे गटाचे शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे, भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे तसेच रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी Devendra Kumar, DCM Behera, Kanojia, Anil Shukla, station master Bhairav Prasad, police उपनिरीक्षक होतीलाल मीना, राकेश कुमार, ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते संदीप वरपे आदींसह मान्यवर उपस्थित होते. रेल्वेप्रेमींनी मोबाईल कॅमेऱ्यात हा क्षण टिपण्यासाठी मोठी गर्दी केली होती. याप्रसंगी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना व इतर पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह महिला भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संजीवनी आणि डीपॉल शाळेतील विद्यार्थ्यांनी या वंदे भारत एक्सप्रेसला तिरंगा झेंडा दाखवून स्वागत केले. यावेळी या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण व सत्कार करण्यात आला. अवघ्या 5 मिनिटांच्या थांब्यानंतर वंदे भारत एक्सप्रेस सायंकाळी 7:51 पुण्याकडे रवाना झाली. वेळ कमी असल्याने प्रवासी आणि लोको पायलटचा सत्कार करण्याची संधी मिळाली नाही, त्यामुळे अनेकांचा हिरमोड झाल्याचं दिसून आलं.
ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की वंदे भारत रेल्वे गाडीचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. आज या ठिकाणी ही दरवेळेला येणारी ही गाडी या ठिकाणी थांबा असल्यामुळे कोपरगाव आणि कोपरगावच्या परिसरातील सर्व जनतेला याची मोठी सोय उपलब्ध होणार आहे.
ही फास्ट गाडी आहे. अनेक ठिकाणी थांबे मागितले पण मिळाले नाहीत, परंतु आपल्या कोपरगाव स्टेशन याचा थांबा मिळाला ही आणखी सर्वात आनंदाची बाब आहे. तर या ठिकाणी सांगितलं पाहिजे की देशामध्ये रेल्वेच्या बाबतीमध्ये आणि रस्त्याच्या बाबतीत दळणवळणाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या वेगानं खऱ्या अर्थानं याची कामं जोरात चालू आहेत आणि देशवासियांच्या दृष्टीनं ही एक निश्चितपणानं आनंदाची बाब आहे. तर म्हणजे आज या ठिकाणी आपल्या या मतदारसंघात महाराष्ट्रामध्ये अनेक कामं जी आहेत, यापूर्वी मी खासदार असताना झाली सांगायला आनंद वाटेल. त्यावेळचे असलेले रेल्वेमंत्री मुनियप्पा यांच्या सहकार्यानं आपल्याला जास्तीत जास्त कामं करण्याची संधी मिळाली. मग या नगर दौंड मनमाड रस्त्याचं दुहेरीकरण असेल किंवा विजेचं विद्युतीकरण असेल किंवा इतर जी काही भुयारी मार्ग आहेत किंवा ज्याला म्हणतो सबवे ते देखील असतील, अनेक गोष्टी आहेत, क्रॉसिंगची कामं आहेत, ही सर्व कामं आपण करण्याचा प्रयत्न केला. नव्यानं त्यावेळेला पुणे ते नाशिक ही लोहमार्ग असेल, आपल्या अनेक मागण्या आजही प्रलंबित आहेत. बेलापूर ते परळी किंवा रोटेगाव मार्गे, त्याचप्रमाणे अनेक दुसरे काही लोहमार्ग शिर्डी ते शहापूर असेल, हे अजूनही प्रलंबित याचे सर्वे झालेले आहेत. शासनाला मी अनेक वेळा केंद्राला, रेल्वे मंत्र्यांना आणि बजेटच्या वेळेला देखील आपल्या सर्व मागण्या मी या मतदारसंघाच्या जेवढ्या काही प्रलंबित आहेत त्याला गती देण्यासाठी सतत आग्रही असतो, हे मला मतदारसंघाला सांगितलं पाहिजे. आणि भविष्यात या आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील एकही प्रश्न प्रलंबित राहणार नाही अशा प्रकारची काळजी आणि विचार घेऊन मी नेहमीच लोकसभेमध्ये बसत असतो, हे आपल्याला आवर्जून सांगतो.
या मार्गावर वंदे भारत या सुरुवात आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या हस्ते झालं. याची मागणी अनेक लोकांची होती आणि आता ही सुरुवात वंदे भारतची झालेली आहे. मी मोदी साहेबांचं आणि रेल्वे मंत्री वैष्णव साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. या ट्रेनबरोबर आपल्या कोपरगाव रेल्वे स्थानकचे अनेक जे विषय होते ते वारंवार वैष्णव साहेबांच्या लक्षात आणून देऊन त्याचंही त्यांनी सकारात्मक दखल घेऊन आपल्या अमृत भारत योजनेमध्ये आपल्या रेल्वे स्टेशनचा समावेश करून आपल्याला या पूर्ण रेल्वे स्टेशनचं नूतनीकरण या ठिकाणी बघायला मिळते. अजूनही बाकीचे प्रश्न असतील किंवा अनेक रेल्वेचे थांबे असतील या ठिकाणी मागणी मी केलेली आहे आणि बाकीचे पण आपल्याला नवीन रेल्वे या ठिकाणी चालू करण्यासाठी बाकीचे राहिलेले विषय मांडून ते आपण सोडवून घेण्यासाठी सातत्याने माझा पाठपुरावा चालू राहील. मी दोघांचंही, मोदी साहेबांचं आणि वैष्णव साहेबांचं मनापासून आभार मानतो. काही वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे या रूटला चालू केली आणि विशेषतः कोपरगाव या ठिकाणी त्याला थांबा दिला, ज्याच्यामुळे कोपरगावच्या विकासामध्ये त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. कोपरगाव परिसरातील सर्व लोकांना याचा लाभ घेता येणार आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नागपूर ते पुणे वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली आणि आज या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं आणि आपलं भाग्य आहे की कोपरगावला थांबा मिळाला आणि त्यामुळे एक वेगळा उत्साह कोपरगावमध्ये आहे आज. कारण कोपरगावला येणारे बरेचसे शिर्डीचे सुद्धा भाविक कोपरगावला उतरून आणि पुढे जात असतात आणि या निमित्ताने एक लक्षात येतं की भारत प्रगतीपथावर आहे. म्हणजे पूर्वी जागतिक स्तरावर आपण असं बघत होतो, इतक्या चांगल्या दर्जाच्या, चांगल्या प्रवाशांना सोयी असलेल्या रेल्वे त्या आपल्या देशात आता वंदे भारत एक्सप्रेसच्या निमित्ताने दिसत आहेत की त्याच्या आतमध्ये प्रवाशांना ज्या व्यवस्था आहे, अगदी खाण्याच्या असेल, इतर काही ज्या सुविधा दिलेल्या आहेत, सिटिंग सीट्स अगदी प्लेनमध्ये असतात त्या पद्धतीच्या आहे. त्यामुळे निश्चित वेळ तर वाचणारच आहे प्रवासाचा आणि धोकाही कमी होणार आहे. बऱ्याचदा सण उत्सव या काळामध्ये खाजगी बसेसचे भाडे प्रचंड वाढत असायचे. अचानकच जे भाडं असेल त्या भाड्याने प्रवाशांना जावं लागायचं, परंतु आता अतिशय चांगली सुविधा या निमित्ताने मिळालेली आहे. तर आम्ही नक्कीच कोपरगावकर भाग्यवान आहोत असं म्हणतो की आपल्याकडे थांबा मिळाला आणि म्हणून उत्साहाने आम्ही सगळे या रेल्वेच्या प्रवाशांना आणि रेल्वेचं स्वागत करण्यासाठी इथं उपस्थित आहोत.